तर आज आपण plum cake बनवणार आहोत, eggless plum cake. Christmas special हा plum cake आहे आणि खूप चविष्ट लागतो. बिना ओव्हन, बिना कढ कढईमध्ये आपण हा eggless plum cake बनवणार आहोत आणि बनवायला खूप सोपं आणि अगदी मार्केटसारखी टेस्ट कशी येईल प्लम केकला ते आज आपण पाहणार आहोत. अगदी जसं टेस्टी मार्केटमध्ये मिळतो plum cake तसाच आपण घरी बनवणार आहोत. बघा, तुम्हाला कट करताना समजत असेल किती सॉफ्ट असा हा आपला plum cake तयार झालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी बनवायला सांगणार आहे. तर या क्रिसमसमध्ये, न्यू इयरला वगैरे तुम्ही हा plum cake नक्की बनवा. घरी आपण बनवलेला क्ले cake स्वस्तही पडतो आणि खूप छानही लागतो. तर हा बघा plum cake तुम्हाला बघूनच समजत असेल किती सॉफ्ट आणि मस्त यम्मी असा हा जाळीदार plum cake आपला तयार झालेला आहे. किती सॉफ्ट आहे बघा आणि मस्त असा फ्रूट plum cake. तर बघूया आपण कसं बनवायचं आहे ते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी हा बनवलेला आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण हा plum cake बनवायची पद्धत बघूया. तर सर्वप्रथम आपण इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे का काजू, बदाम, टुटी फ्रुटी, काळे मनुका आणि ब्लॅ गोल्डन मनुका आपण हे घेतलेले आहेत. फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घ्या. तर इथे मी अर्धा कप हे ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. तुम्ही टेट्रा पॅक वगैरे घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण हे ड्रायफ्रूट सर्व यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. कमीत कमी दोन तास किंवा एक तास तरी ठेवाच ठेवा, कारण पूर्ण ड्रायफ्रूट्स मस्त असे ज्यूसमध्ये व्यवस्थित सोक झाले पाहिजेत, त्यांना थोडे सॉफ्ट व्हायला पाहिजेत. किंवा तुम्ही जास्त जर तुमच्याकडे वेळ असेल तर चार पाच तास ठेवले तरी चालतील. आता ज्यूस आपला फ्रूट ड्रायफ्रूट सोक होत आहे तोपर्यंत आपण कॅरमल सिरप बनवून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये बघा अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि साखर ही व्यवस्थित अशी पसरवून ठेवायची आहे कमी गॅसवरती मी आणि ठेवून द्यायचं आपण असंच, त्याला आधी टच बिलकुल नाही करायचं आहे. हे आपोआप साखर वितळली पाहिजे. मस्त असं कॅरमल सिरप आपण बनवणार आहोत. तर बघा साखर आता आपली वितळायला लागली आहे, तेव्हा आपण थोडंसं असं हलवून घेऊया आणि मस्त असं थोडं डार्क कलर येईपर्यंत आपण हा कॅरमल सिरप उकळून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्याला कुठलेही चॉको कोको पावडर वगैरे घालायची गरज नाही. मस्त असं आपला हा ओरिजिनल कलर असा प्लम केकला येणार आहे. बघा आता हे मस्त असं आपलं हे कॅरमल सिरप तयार होत आहे. तर आता खूप गरम असतं, त्यामुळे आपण काय करायचं आहे, थोडा वेळ चांगलं जरा एक मिनिटभर उकळून घ्यायचं चांगलं वितळल्यानंतर आणि आपण गॅस बंद करायची आहे. आता बघा मस्त असं हे कॅरेमल सिरप आपलं तयार झालेलं आहे. तर मी करते गॅस बंद आणि गॅस बंद करून थोडा वेळ जरा एक मिनिटभर हे थंड होऊ द्यायचं आहे, कारण खूप गरम असतं आणि आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर गरम ह्याच्यामध्ये पाणी घातलं ते अंगावरती वगैरे उडू शकतं ॲक्सिडेंटली, म्हणून भीती वाटते. तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. हे थोडं थोडं करून घालायचं आहे, थोडं मिक्स घालायचं, मिक्स करायचं, थोडं घालायचं, मिक्स करायचं, कारण हे खूप गरम असतं म्हणून सांभाळून काळजी घेऊनच तुम्ही करा. थोडं लांब राहून मिक्स करत जा, आता अंगावरती वगैरे उडू शकतं बघा असं. तर आता हे मी पूर्ण पाणी घालते आहे आणि आपलं हे कॅ कॅरमल सिरप आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे पाणी घालून झालेलं आहे. तर आता मी परत गॅस ऑन करते आणि हे आपण परत एक मिनिटभर चांग एक दोन मिनटं चांगलं उकळून घेऊया परत. कलर बघा किती छान डार्क कलर आला आहे. असा डार्क कलर आपल्याला पाहिजे, म्हणजे हा plum cake ला छान कलर येतो. आपल्याला कुठला कलर वगैरे घालायची गरज नाही आहे किंवा कोको पावडरही घालायची गरज नाही आहे. ओरिजिनल कलर आपल्या मार्केटमध्ये जसं plum cake ला असतो तसं येईल. म्हणून आता हे गॅस मी बंद करते आणि थोडं थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत आपण हे थंड करून घेणार आहोत, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर आता आपलं कॅरमल सिरप थंड होत आहे तोपर्यंत आपण एक बाऊल घेतला आहे आणि त्यामध्ये मी घेतलेलं आहे पाव कप रिफाईंड ऑइल आणि पाव कप दूध घेतलेलं आहे. दूध ही रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे आणि तर हे दोन्ही व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. चांगलं मस्त मिनिट एकजीव होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता एक बा बाऊलवरती मी चाळणी ठेवली आणि त्यामध्ये आपण घेतलेला एक कप मैदा आणि दोन चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरमुळे छान टेस्ट येते cake ला. आणि दोन पिंच एवढं लवंगची पावडर घेतलेली आहे आणि दोन पिंच दालचिनीची पावडर घेतलेली आहे आणि ही दोन पिंच आपण जायफळ पावडर घेतलेली आहे. आता ही पावडर तिन्ही पावडर घालणं खूप गरजेचं आहे, त्यामुळेच आपल्या plum cake ला मार्केटसारखा स्वाद येईल छान, म्हणून गरजेचंच आहे हे तिन्ही पावडर घालणं. तर आता यानंतर अर्धा चमचा मी घातलेला आहे बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि अर्धा चमचा इथे मी व्हॅनिला इसेन्स घालते फ्लेवरसाठी, छान फ्लेवर येईल मस्तचा. आणि आता जे आपण कॅरेमल सिरप बनवून घेतलं होतं ते थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. ही सर्व तयारी करेपर्यंत आपलं ड्रायफ्रूट्सही मस्त सोक होत आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक दिवस आधीही तुम्ही ड्रायफ्रूट सोक करून ठेवू शकता, छान रिझल्ट येईल. तर आता हे थोडं थोडं मिक्स करायचं, एकसाथ घालायचं नाही म्हणून थोडं थोडं मिक्स करायचं आहे. कॅरेमल सिरप घालायचं आणि मिक्स करायचं, असं करत घ्यायचं. आता हे जरी मिश्रण घट्ट वाटत असलं तरी यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स सोक करून ठेवले होते ते ॲड केल्यानंतर थोडंसं असं मिश्रण थोडंसं पातळ होईल.
तर बघा मस्त कलर बघा किती छान आला आहे कॅरमेल सिरप आपण घातल्यामुळे. तर आता आपण हे पूर्ण जे ड्रायफ्रूट्स आहेत तेही मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकदम स्लोली करायचं आहे, जास्त फास्ट आपण मिक्स करत नाही आहोत. मग एकदम हलक्या हाताने मी मिक्स करत जाते आहे कट अँड फोल्ड मेथडने. तर असं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित जे नॉ आपल्याला पाहिजे तसं कन्सिस्टन्सीमध्ये हा आपला बॅटर तयार झालेला आहे. अगदी इतपतच आपल्याला हे असं मिश्रण पाहिजे आहे. तर आता आपण मी cake टीन तयार करून ठेवलेलं आहे. दुसऱ्या साईडला हे cake टीन वगैरे आधीच तयार करून ठेवायचं आहे. तर सहा इंचाचं cake टीन घेतलेलं आहे आणि त्याला बटर पेपर पूर्ण लावून घेतलेलं आहे. आणि आपण हे आता मिश्रण लगेचच बाहेर cake टीनमध्ये ट्रान्सफर करूया. आणि दुसऱ्या साईडला मी गॅ कढईही गरम करत ठेवलेली, प्री हीट करत ठेवलेली दहा मिनटं आधी एकदम लो गॅसवरती. आता वरून डेकोरेशनसाठी मी काजूची काप लावते आहे, थोडीशी बदाम आणि टुटी फ्रुटी, ब्लॅक मनुका वगैरे आपण लावून घ्यायचं आहे, छान दिसतं. तर हे सर्व जर तुम्हाला आवडत असेल तर लावा आधी वरून, नाही तर नाही लावलं तरी चालेल. ऑलरेडी आपण आतमध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे भरपूर प्रमाणात घातलेले आहे, कारण हा फ्रूट plum cake आहे त्यामुळे ड्रायफ्रूट्स जास्तच प्रमाणात वापर होतो याचा. तर आता हे मस्त असं आपलं वरून डेकोरेशन झालेलं आहे आणि आपली कढई मस्त गरम झालेली आहे, प्रीहीट झालेली आहे. तर आपण हा cake बेक करत ठेवणार आहोत. हा बेक cake होण्यासाठी कमीत कमी पस्तीस ते चाळीस मिनटं लागतात. तर एकदम कमी गॅसवरती आपण हे ठेवून दिलेलं आहे. पस्तीस मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया cake. बघा पस्तीस मिनटांनी चेक करते मी, टूथपिक घेते आणि ती टूथपिक आतमध्ये टाकून बघायची आहे. टूथपिक एकदम क्लीन आली, म्हणजे आपला cake रेडी झालेला आहे. तर हा cake पूर्णपणे थंड करून घ्यायचा, त्यानंतरच आपण cake टीनमधून बाहेर काढायचा आहे. कलर बघा किती छान एकदम ओरिजिनल कलर आलेला आहे. जसं मार्केटमध्ये प्लम cake ला कलर असतो तसाच पूर्ण कलर आहे. आपल्याला एक्स्ट्रा चॉकलेट पावडर वगैरे घालायची, कोको पावडर वगैरे घालायची काहीच गरज नाही पडली. मस्त कलर आला आणि खूप सॉफ्ट असा आपला हा cake plum cake तयार झालेला आहे. तर मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आता हा cake मी कट करून दाखवते बघा. कट करतानाच तुम्हाला समजत असेल किती सॉफ्ट एकदम मस्त असा cake आपला एकदम फ्लफी तयार झालेला आहे आणि खूप छान लागतो हा cake. तर घरी बनवा नक्की आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा cake कसा वाटला. आणि अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत. याआधीही माझ्या चॅनलवरती स्लाइस cake, सु रव्याचा cake, तर ह्या सगळं आहे. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. बघा किती सॉफ्ट आणि ड्रायफ्रूट्सने भरलेला असा हा cake आपण बनवलेला आहे, plum cake. तर या न्यू इयर आणि क्रिसमसला नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसहित मस्त असा fruit and nut plum cake.